दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित_पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या समर्थकांनी 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी मोठ्या थाटामाटामध्ये त्यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर साजरा केला. अनेक जेसीबीमधून फुलांची उधळण करण्यात आली होती आणि भला मोठा हार याकरताही आणण्यात आला होता. मोठ्या प्रमाणात आतषबाजीही करण्यात आली आणि यावेळी तिथे कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये बोलताना अभिजित_पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. मात्र मतदारसंघ मात्र गमिनी काव्यानुसार आपण निवडू, ऐनवेळी कुठला मतदारसंघ, पंढरपूर की माढा मतदारसंघ, ह्याचा निर्णय आपण ऐनवेळी घेऊ असं त्यांनी सांगितलं. आणि यावेळी त्यांनी सांगितलं की आमची पार्टी 2-3 वर्षाची आहे, आमची राजकीय कारकीर्द ही 2-3 वर्षाची आहे, मात्र माढा आणि पंढरपूर मंगळवेढा या दोन मतदारसंघावर आमची छाप आहे आणि तिथले प्रस्थापित नेतेसुद्धा सध्या म्हणजे अचंबित आहेत की आम्ही कुठल्या मतदारसंघातनं लढणार आहोत, कारण आम्ही जिथून लढणार तिथून ताकदीने लढणार आहोत हे त्यांना माहिती आहे. त्यामुळं प्रस्थापित नेतेसुद्धा आमच्या हालचालीवर लक्ष ठेवून आहेत आणि हाच मोठा आमचा विजय आहे. येत्या निवडणुकीमध्ये मतदारसंघ आपण गमिनी काव्यानुसारच निवडणार आहोत असं म्हणत त्यांनी कुठल्या मतदारसंघात निवडणूक लढवायची हे मात्र जाहीर केलेलं नाहीये. मात्र कालचा त्यांचा कार्यक्रम बघता सगळीकडे विधान भवन, विधानसभेचे चित्र होती, केकसुद्धा विधानसभेच्या आकाराचाच तयार करण्यात आला होता. त्यामुळं भावी आमदार असं त्यांना संबोधत होतं. त्यामुळे येथील विधानसभा निवडणूक पाटील गट निवडणूक लढवणार आहे. मात्र कोणत्या मतदारसंघातनं हे मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. ते सध्या भाजपच्या जवळ जरी असले तरी अन्य पक्षाचे नेतेही त्यांच्या संपर्कात असू शकतात. त्यामुळे त्यांनी पक्ष आणि मतदारसंघ जाहीर केला नाही, पण पुढची म्हणजे येणारी विधानसभा 2024ची लढवणार हे मात्र निश्चित आहे. यावेळी अभिजित_पाटील यांनी babandadashinde यांच्यासह पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील प्रस्थापित नेत्यांवर टीका पण केली. काय म्हणाले पाटील पहा.
समोरच्याच्या लक्षात येईल की ही संपलं नाही, दोन पावलं मागे घेऊन पुन्हा आता मोठी झेप घ्यायला त्या ठिकाणी तयार झालंय. आणि उद्याच्या 2 महिन्यानंतर आपल्याला देखील आता रण खेळायचंय, त्यामुळे आपल्याला त्या रणाची तयारी आजपासून करावं लागणार आहे. आणि आपण सगळेजण त्यामध्ये मला साथ द्याल ना? जेव्हा काही नव्हतं त्यावेळेस तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केला. पोरापोराची पार्टी म्हणून मत नसलेल्या पोरांनी मत असणाऱ्या पोराचं मतांतर करून निवडून आणली. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांच्या समोर गेला होता, आबा असा करल, आबा तसं करल, कारखाना चालवल, आज तुम्हाला कुठल्याही एका बाबतीमध्ये त्या ठिकाणी खाली मान घालायची वेळ आली नाही, येऊ देणार नाही, एवढंच आपल्याला त्या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद, प्रेम मला कायमस्वरूपी असंच मिळत राहावं. उद्याच्या काळामध्ये आपल्याला संघर्ष उभा करायचा आहे. उद्याच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काही जण म्हणतात की तुम्ही इकडं उभारणार का तिकडं उभारणार. मला एक सांगायचंय या निमित्तानं, जे आता इकडं उभारणार आहेत त्यांना तिकीट मिळेल का नाही माहित नाही.
आणि तिकडची आहे ती ती आता त्यांनीच उभा राहायचं का पोराला उभा करायचं, अभिजित असला तर भ्यायला लागली ती. आणि आपण 2 वर्षातली पार्टी दोन्हीकडे भ्या दाखवायला लागलोय. त्यामुळे आपली ताकद आज त्या ठिकाणी काय तयार झाली आहे ही तुमच्या माझ्या ह्या सर्वसामान्य लोकांनी जे पाठीशी उभा राहिलेत तो संघर्ष त्या ठिकाणी आपण केलाय आणि आपण सगळेजण मला साथ मोठ्या संख्येनं देताय. तुम्ही युवक वर्ग आज वडीलधारे सगळेजण त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहताय, म्हणून हा मला संघर्ष आणि बळ मिळतंय. आणि म्हणून आज सगळ्या राजकीय पार्टीतल्या सगळ्या नेत्या मंडळीला आज त्या ठिकाणी आपलं तत्व ठरलं नसल्यामुळं त्यांचं काही नीट ठरवता येई नाही. ज्यावेळेस आपलं ठरल त्यावेळेसच त्यांचं ठरणार आहे. आणि मग आपलं कधी ठरवायचं ही आता आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या गनिमी काव्याप्रमाणे ठरवूया आणि उद्याची लढाई जिंकूया. आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्यात. आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी ज्यांनी मला फोनवरती प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी मेसेजवरती वेगवेगळ्या पद्धतीनं काही जणांनी पेपरला जाहिरात देऊन असेल, यूट्यूबला जाहिरात देऊन असेल, पंढरपूर असेल, तालुका असेल, माढा असेल, मंगळवेढा असेल, त्या ठिकाणी पुणे आणि मुंबईपर्यंत देखील कटआउट लावून त्या ठिकाणी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी आपण जाहिरात दिली. आपण वाळव्यामध्ये देखील आम्हाला त्या ठिकाणी काही आमच्या मित्रांनी त्या ठिकाणी लावलेत आणि आपल्या सगळ्याचं प्रेम मी नम्रपणे स्वीकारतो. आपलं प्रेम असंच माझ्यावरती वाढत राहू, ते टिकत राहू आणि त्यासाठी आयुष्यभर मी तुमच्याशी सगळ्या जनतेशी मी प्रामाणिक राहील एवढं आज वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्याला त्या ठिकाणी वचन देतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.